लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा कोडोलीत हनुमान मंदिरात प्रचार शुभारंभ व पदयात्रा वेदांतिका माने यांच्यासह महायुतीच्या सर्वच घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती यावेळी वेदांतिका माने यांनी धैर्यशील मानेंनी खासदार झाल्यानंतर महापूर व कोरोनामध्ये केलेल्या कामांबाबत सांगून दादांना सर्वाधिक मताधिक्यांनी निवडून आणण्यासाठी सर्वच प्रमुख मंडळींनी प्रचारात आघाडी घ्यावी अशी विनंती केली मोहन मालवणकर यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर केलेल्या लोकोपयोगी कामे सांगितली शिवाजी जाधव यांनी देशाला मोदीची कशी गरज आहे हे जागतिक उदाहरण देऊन सांगितले राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख शिरीष देसाई यांनी तारा राणी आघाडीचे गोगा बांधार यांनी धैर्यशील माने यांनी गावात केलेली कोठ्यावधी रुपयांची विकास कामांबाबत सांगून गावातून सर्वाधिक लीड देणार असल्याचे सांगितले महाडिक गटाचे संतोष नेर्लेकर व शहर शहराध्यक्ष अनिल कांबळे यांनी ही गावातील सर्व ताकद माने यांच्या पाठीशी उभी असल्याचे सांगितले प्रमुख विजय स्वामी यांनी प्रास्ताविक महेश नाजरे यांनी आभार मानले तालुका प्रमुख अजित सुतार मधुकर पवार अशोक हुप्रे राजेंद्र हुपरे सुधाकर पोवार शरद पुजारी शिवाजी उमा पुजारी राणोजी पुजारी विठ्ठल रामन्ना अमोल बोगाळे रवी अडके यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी प्रचार समारंभ सुरू असताना भगवान महावीरांची मिरवणूक शेजारून जात होती तेव्हा वेदांतिका माने यांनी शुभारंभ थांबून बाहेर जाऊन भगवान महावीरांचे दर्शन घेतले पूर्ण मिरवणूक संपेपर्यंत तिथे थांबून त्यांनी सर्वांना नमस्कार केला याचीही चर्चा गावात रंगली होती ढोलाच्या गजरात गावातील प्रमुख मार्गावरून त्यांनी पदयात्रा काढली त्यानंतर सर्व मंदिरात जाऊन दर्शन घेऊन पदयात्रा